Breaking news पाथर्डी नगरपालिका निवडणूक नगराध्यक्षपदासाठी दुरंगी लढत निश्चित. पाथर्डी नगरपालिका निवडणुकीत आज घडलेल्या नाट्यमय घटनांमुळे नगराध्यक्षपदाची लढत आता थेट दुरंगी होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून त्यांच्या पॅनलचे उमेदवार संजय भागवत यांनी अचानक अर्ज माघारी घेतला. या निर्णयामुळे राजकीय वातावरण तापले असून आता नगराध्यक्षपदासाठी दोनच प्रमुख उमेदवार मैदानात उरले आहेत. भाजपचे उमेदवार अभय आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बंडू बोरुडे. संजय भागवत यांच्या माघारीनंतर दोन्ही उमेदवारांमध्ये जबरदस्त संघर्ष होण्याची अपेक्षा आहे. मतविभाजनावर मोठा परिणाम होणार असून काही प्रभागातील समर्थनाची दिशा बदलण्याची शक्यता राजकीय सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. ही निवडणूक आता अधिक चुरशीची होणार असून अभय आव्हाड विरुद्ध बंडू बोरुडे अशी थेट टक्कर पाहायला मिळणार आहे. पुढील काही दिवसात प्रचार अधिक आक्रमक आणि वेगवान होणार हे निश्चित. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.